नमस्कार सर. हा सर, आता जो पाऊस आहे सर, शेतकऱ्यांना अनेक भागात पावसानं म्हणजे कंटाळून ठेवलेलं आहे आणि आता काही शेतकऱ्यांना उघडीप देखील पाहिजे सर आणि काही शेतकऱ्यांना पाऊस देखील पाहिजे सर. तर नक्कीच हे वातावरण कसं राहील सर या 2-3 दिवसामध्ये?
आज आहे 8 जुलै 2025.
हा सर.
8, 9, 10 आणखी 3 दिवस असा विदर्भात पाऊस चालूच राहणार आहे.
8, 9, 10 तारखेपर्यंत.
हो, 11च्या नंतर मग सूर्यदर्शन होईल.
हा, 11 तारखेपासून सूर्यदर्शनाला सुरुवात होईल.
11 तारखेला सगळीकडे सूर्यदर्शन होईल.
हा सर.
मग 11 2-3 दिवस थोडं राहील, पुन्हा 13-14 पुन्हा थोडं वातावरण चेंज होईल.
हा, 13 व 14 जुलैला पुन्हा वातावरण सक्रिय होऊ शकते पुन्हा.
हो, पुन्हा होईल, पण तुरळकच होईल, पण पडणारच.
हा सर.
त्याच्यानंतर म्हणजे हे ना आता हे पूर्व विदर्भ, पश्चिम नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अकोला, बुलढाणा, अकोट, परतवाडा, त्याच्यानंतर इकडे जळगाव, जळगाव जामोद, जळगाव या भागाकडे ना आज पण रात्रीच्या जोरात शेतातून पाणी बाहेर निघाला असा पाऊस पडणार आहे.
हा, म्हणजे आज देखील सर मोठ्या पावसाचा जोर आहे आणि हा विदर्भातच जोर आहे का सर आजचा पण?
हो, विदर्भात नाही, आज इकडे येणार आहे ना, नांदेडकडे पण येणार आहे आज.
हा सर.
नांदेडकडे येणार आहे, यवतमाळकड, इकडे धर्माबाद तिकडे जाणार, बिलोलीकड, त्याच्यानंतर लातूरच्या बी काही भागात जाणार, त्याच्यानंतर पुढं इकडं धाराशिवकडे पण जाणार आहे, म्हणजे तिकडे कमी प्रमाणात आहे, पण सोलापूर धाराशिवकडे आज ह्या 2 दिवसात तिकडल्या काही काही भागात बरेच जाणार आहे.
हा. हा सर. हा सर.
बीड जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी आज जाणार आहे.
हा सर.
त्याच्यानंतर जालना, संभाजीनगर तर इकडे तर जास्तच आहे, परभणी जास्तच आहे.
हा.
आम्हाला 3 दिवस झालं सारखं चालूच आहे.
हा सर, नक्कीच. पण
नगर जिल्ह्यात देखील चालू आहे आणि कोकणातला ते चालूच राहणार आहे समजा 10 तारखेपर्यंत.
हा सर, आणि नक्कीच या पावसात सर विदर्भात झुकता माप आहे आणि विदर्भात खूप मोठा पाऊस झालेला आहे अनेक जिल्ह्यामध्ये, म्हणजे ओसंडून पाणी वाहिलेलं आहे.
आणखीन 2 दिवस खूप आहे आणखीन.
हा सर, परंतु आणि
8, 9 खूप आहे. आज रात्री आज माझ्या शेताच्या पाणी बाहेर निघणार आहे
हा सर. हा.
विदर्भातलं.
हा सर, काही शेतकऱ्यांना हा पाऊस नकोसा झालेला आहे, म्हणजे असा शेतकरी प्रतीक्षित आहे.
त्यांना म्हणा की 11 तारखेपासून ऊन पडणार, 11ला सूर्यदर्शन.
हा सर, मी देखील म्हणजे आमच्या इकडचे भागातील शेतकरी देखील पाऊस आता म्हणजे खूप झालेला आहे, तर शेतकऱ्यांना आता फक्त उघडीप पाहिजेत आणि कामासाठी. तर नक्कीच अशा शेतकऱ्यांना 11 तारखेपासून म्हणजे पाऊस उघडून जाईल थोडाफार.
सूर्यदर्शन. हो
हा, म्हणजे 11 जुलैपासून 8, 9, 10 जुलैपर्यंत पावसाचा जोर कायमच राहणार आहे.
हो हो.
आणि आज मराठवाड्यात देखील पाऊस दमदार हजेरी लावला, आपले लातूर असो, बीड असो, हिंगोली या भागात देखील आज पाऊस पडेल अशी शक्यता आहे सर.
हो
हो सर, नक्कीच. आणि शेतकऱ्यांना म्हणजे खूप हवामान अंदाजा अचूक माहिती मिळत आहे सर. आणि काल आपला वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त अनेक भागात दमदार पाऊस झालेला आहे सर काल.
हो,
हो सर, म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे
मी म्हणलो होतं ना आपल्या सगळीकडे पाऊस पडणार आहे.
हा, कालचा जोर जास्त वाटला मला सर पावसाचा.
हो जास्त, आज त्याच्यापेक्षा जास्त आहे.
हा, म्हणजे 6 तारखेपेक्षा 7 तारखेला जोर जास्त वाटला मला काल.
आजचा पण आणखीन जास्त आहे आजचा.
हा सर, म्हणजे नक्कीच या पावसामुळे काही शेतकऱ्यांना फायदा भेटत आहे आणि
मी म्हणून कोणी याच्यात ना सगळ्यांना जीवदान ठरणार आहे पाऊस.
हा सर, पण काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होत आहे सर, म्हणजे पूर.
आता इकडे अकोटवाल्याचे काही भागाचे मला फोन येले ते बंद करते होते, त्यांच्या पेरण्या राहिल्यात.
हा सर.
नाशिक कळवण तिकडला पाऊस त्यांच्या पेरण्यात राहिल्यात.
हा सर, अशा दोन्ही कंडिशन आल्या सर, म्हणजे अवघड झाले सगळीकडे. म्हणजे असं म्हणजे काही ठिकाणी चांगलं देखील झालं आणि काही ठिकाणी वाईट.
हो, त्याच्यामुळे मी म्हणतो लय जास्त नाही पाऊस पाहिजे, जास्त पाऊस आला की नुकसान होते शेतकऱ्याचं, कमी प्रमाणातच पाऊस पाहिजे.
हा सर. हा, आणि सध्या पिकं लहान आहे सर, 20 ते 25 दिवसांचे, आणि एवढ्या पावसाची गरज देखील नाही. आणि शेतकरी अगोदर वाट पाहत होते की पाऊस कधी पडेल, पाऊस कधी पडेल, पण आता त्या पावसाला शेतकरी कंटाळे आहे विदर्भातले.
शेतकऱ्याला म्हणा 11 तारखेपासून फवारण्या करून घ्या, त्यांना नाशिक मरून घ्या 2-3 दिवसात.
बरोबर बरोबर, नक्कीच 11, 12, 13 थोडीशी उघडीप राहील.
त्याच्यानंतर पुन्हा 20च्या नंतर पुन्हा वातावरण पुन्हा खूप सक्रिय. आता जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मग पुन्हा जोरात पाऊस येईल.
हा सर, आणि नक्कीच मला तुम्ही 7-8 दिवसापूर्वीच काहीतरी 15, 16, 13, 14 तारीख दिलेली होती सर, खुना करून काहीतरी, का 6 देखील दिली होती तुम्ही?
हो ना, आणि दरवर्षी 10 जुलै ते 15 जुलै मध्ये पाऊस असते बघ.
हा. हा सर, ते खुना केलेल्या मध्ये पाऊस येत आहे सर नक्कीच.
हो, 10 जुलै ते 15 असते दरवर्षी महाराष्ट्रात ना 70% भागात पाऊस पडतोय बघ 10 जुलै ते 15 मध्ये.
हो सर, हो सर.
हे लिहूनच ठेवायला पाहिजे सगळ्यांनी.
हा सर, नक्कीच आपला शेतकऱ्यांनी नक्कीच या तारखा खुना करून ठेवायच्या आहे. हा, आणि शेतकऱ्यांना एवढीच विनंती करेल, आपण रोज रेकॉर्डिंग देत असतो डख साहेबांच्या ताज्या रेकॉर्डिंग, कुठलीही म्हणजे फसवणूक नाही, म्हणजे कोणतीही जुनी रेकॉर्डिंग नाही. तर शेतकऱ्यांना विनंती एवढीच करेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद सर.